तर विद्यार्थ्यांनो, इकडे स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्या सारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण झालेला जो आहे समाज कल्याण भरतीचा आपण पेपर कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. तसेच आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची एक गुड न्यूज आहे. 470 पेजेसची आपण जी PDF तयार केलेली होती, या PDF मधील आणि आपल्या चॅनलवर रिसेंटली कव्हर केलेल्या सुपर क्लासमधून विद्यार्थ्यांनो बरेच प्रश्न जे आहे एक्झाममध्ये येत आहेत. अतिशय गुड न्यूज आहे आणि ही 470 पेजेसची PDF जी आहे 149 मध्ये मिळत आहे. आताही जोही इच्छुक विद्यार्थी आहे तो जो घेण्यासाठी काय करू शकतो, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे याच एक्झामला नाही, TCSच्या सर्वच एक्झामला विद्यार्थ्यांना अतिशय महत्त्वाची अशी डिटेल GK questions आपल्याला मिळतील की आपण कुठेही इतर नाही पाहू शकता. तर त्या कारणास्तव इच्छुक असाल तर या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे. सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी एक लाईक व चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. चला मग सुपर क्लास सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. सातपुडा पर्वताच्या उत्तर भागात कोणती नदी आहे ते आपल्याला पहिल्या प्रश्नात विचारलेलं लक्षात येते. सातपुडा पर्वताच्या उत्तर भागात आणि येणारे जेवढेही क्वेश्चन्स आहेत विद्यार्थ्यांनो, ऑप्शन्स दुसरे आहेत, आपल्याला प्रश्न तोच म्हणजे प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे आणि त्याचं उत्तर आहे. ऑप्शन्स कोणतेही असू द्या, फरक आपल्याला पडत नाही. ठीक आहे. तर सातपुडा पर्वतातील उत्तर भागातील नदी विचारलेली आहे. नर्मदा, गंगा, मेघना किंवा गोदावरी. ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच नर्मदा ही नदी जी आहे सातपुडा पर्वताच्या उत्तर भागामध्ये स्थित असलेली लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर पुढचा असा आहे विद्यार्थ्यांनो की कोणत्या मृदेला रेगूर मृदा असे म्हणतात ते विचारलेलं आहे. हा प्रश्न आपण जसे तशा कव्हर केलेला आलेला आहे. रेगूर मृदा असे कोणत्या मृदेला म्हटले जात असते? तांबडी मृदा, गाळाची मृदा, काळी किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3. रेगूर मृदेलाच दुसऱ्या काळ्या मृदा या नावाने ओळखली जात असते हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न चौथा की संदिग्ध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. शब्दाचं नाव लक्षात घ्यायचं, संदिग्ध हा शब्द आहे. कष्ट, स्पष्ट, दृष्ट किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 2. म्हणजेच काय, संदिग्ध या शब्दाचा स्पष्ट हा एक विद्यार्थ्यांनो काय आहे, विरुद्ध अर्थी शब्द असल्याला लक्षात येतो. आणि आता विद्यार्थ्यांनो MPSC मध्ये तुमच्या सक्सेससाठी, यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सूचना आहे. विद्यार्थ्यांनो MPSC वाला अंतर्गत येणाऱ्या सर्व बॅचेसमध्ये विश्वास दिवसाअंतर्गत बरेच सारे ऑफर आलेले आहेत. तर सर्वप्रथम पाहून घ्या की सर्वोत्तम MPSC Rajyaseva 2025 foundation बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 73% पर्यंत तुम्हाला ऑफ दिले जात आहे. बॅचची ओरिजिनल किंमत 19,999 आहे, परंतु ही सध्या आपल्याला 5,499 मध्येच दिली जात आहे. दुसरी बॅच या ठिकाणी पाहून घ्या, विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC Rajyaseva main 2024 साठी जे आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये पाहिलं तर 80% पेक्षा सूट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि या बॅचची ओरिजिनल किंमत 3999 आहे, पण सध्या ही 799 रुपयालाच दिली जात आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की पुढची एक बॅच आहे, ही युनिटी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, MPSC Rajyaseva 2025 integrated batch आहे. या बॅचमध्ये हे सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत विद्यार्थ्यांनो आणि या बॅचमध्ये आपल्याला 80% सूट दिली जात आहे. सध्या म्हणजेच या बॅचची प्राइस विद्यार्थ्यांनो 19,999 होती, पण सध्या ही आपल्याला 4,999 मध्येच मिळत आहे. आणि त्याच्यानंतर ही एक आणखी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC combined main group B 2024 साठी. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 80% पर्यंत आपल्याला सूट देखील मिळत आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 3999 आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो 799लाच बॅच दिली जात आहे. आणि त्याच्यानंतर एक आणखी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही पाहून घ्या, Aakrosh MPSC Rajyaseva prelim 2025 साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत. 75% या बॅचमध्ये ऑफ दिले जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 7999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 1999ला दिली जात आहे. आणखी शेवटची एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहून घ्या, MPSC combined exam main 2025 foundation batch ही आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत आणि या बॅचमध्ये 58% या ठिकाणी ऑफ आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 5999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 2499 मध्ये मिळत आहे. या सर्व बॅचेसवर विद्यार्थ्यांनो आपल्याला 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला Coupon Code दिसत आहे तो कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे. 1000 रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जाऊन जे आहे या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर पाहूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे आपल्यासमोर 5व्या क्रमांकाचा, पानिपतची पहिली लढाई कोणत्या वर्षी घडून आलेली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. पानिपतची पहिली लढाई 1512, 1526 किंवा 1530. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3. पानिपतची पहिली लढाई 1526 ला जे आहे विद्यार्थ्यांनो झालेली लक्षात येते. प्रश्न सातवा की विलिनीकरण म्हणजे काय हे विचारलेलं आहे. रिपीट प्रश्न झालेला आहे, दुसऱ्यांदा विद्यार्थ्यांनो हा प्रश्न आलेला आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. विलिनीकरण आपण ऐकतो, जसे की मी मागच्या एका सुपर क्लासमध्ये हा प्रश्न आल्याच्या नंतर सांगितलेला आहे की आपण ऐकत असता की या कंपनीचे या कंपनीमध्ये विलिनीकरण झालेले आहे, या पक्षाचे या पक्षामध्ये विलिनीकरण झालेले आहे. तर विलिनीकरण म्हणजे काय? योगदान, एकत्रीकरण किंवा सामाजिकरण किंवा वरील नाही. तर विलिनीकरण म्हणजे काय की एकत्रीकरण होते, दोन पार्टी एकत्र आल्या, ते काहीही असू शकतात, त्याला विलिनीकरण आपण या ठिकाणी म्हणतो.
प्रश्न सातवा, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे. तर या ठिकाणी खूणगाठ बांधणे म्हणजे काय होईल ते विचारलेलं आहे वाक्यप्रचाराचा अर्थ. तर निश्चय करणे, प्रार्थना करणे, वरील दोन्ही किंवा काम करणे. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, प्रार्थना करणे तसेच निश्चय करणे हे दोन्हीही जे आहे खानगुट बांधणे याचे एक अर्थ होतील हे आपल्या सर्वांना लक्षात यायचं आहे. प्रश्न आठवा की केशव कुमार खालीलपैकी कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे ते आपल्याला सांगायचं आहे. केशव कुमार हे कोणाचे टोपण नाव आहे? प्रल्हाद अत्रे, शांता शेळके, भालचंद्र नेमाडे किंवा या ठिकाणी इरावती कर्वे. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. प्रल्हाद अत्रे यांचे केशव कुमार असे एक टोपण नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 9व्या क्रमांकाचा कव्हर करूया. तर या ठिकाणी पंतोजी हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? मिस्टेक झाल्या कारणास्तव माफ करायचं आहे. पंतोजी कोणाचे टोपण नाव आहे? कृश्री अर्जुन वाडकर, विष्णू वामन शिरवाडकर, गोविंद प्रल्हाद किंवा कृषी या ठिकाणी शिरवाडकर. तर ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच कृश्री अर्जुन वाडकर यांचे जे आहे पंतोजी हे टोपण नाव आहे आपल्याला समजते किंवा लक्षात येते. प्रश्न 10व्या क्रमांकाचा कव्हर करूया. मराठा व दुसरा बाजीराव पेशवा यामध्ये कितवे इंग्रज मराठा युद्ध झालेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणामध्ये? मराठा व दुसरा बाजीराव यांच्यामध्ये कितवे इंग्रज मराठा युद्ध झालेले आहे? दुसरे, तिसरे, पहिले किंवा सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 1, दुसरे जे आहे युद्ध झालेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 11वा की भक्ती चळवळ कोणत्या काळामध्ये उदयास आली आहे किंवा आली होती ते आपल्याला सांगायचं आहे. चळवळीचं नाव भक्ती चळवळ विचारलेली आहे. मध्ययुगीन काळामध्ये, गोंडवाना काळामध्ये, प्राचीन किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 म्हणजेच काय, मध्ययुगीन काळामध्ये भक्ती चळवळ ही एक उदयास आलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. 12वा प्रश्न असा आहे, अरुण टिकेकर हे कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे विचारलेलं. अरुण टिकेकर असे कोणत्या लेखकाचे पूर्ण नाव आहे? या ठिकाणी टिचकी बहादर, बापू, कलंदर किंवा वरील नाही. तर अर्जुन टिकेकर यांचे जे टोपण नाव आहे टिचकी बहादर असे असलेले लक्षात येते. आणि एक मी तुम्हाला सांगू इच्छितो विद्यार्थ्यांनो की दिवसामध्ये 3 शिफ्ट आहेत. तुमच्या शिफ्टला कोणता एक्झाम GK question यामधील आला नाही त्याचा अर्थ असा नाही की एक्झाममध्ये तो आलाच नाही, शक्यच नाही. मी एक ही सिंगल क्वेश्चन्स ही असा घेत नाही जे की एक्झाममध्ये आलेला नसेल आणि मी फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी घेईल, असं होऊ शकत नाही. एक तुमची गैर काय म्हणतात त्याला आपण त्याला हे गैरव्यवहार जो आहे तुमचा आपल्याला म्हणजे इसरायचा आहे, असं करत नाही मी कधीही. चला घेऊया प्रश्न 13व्या क्रमांकाचा.
तर अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? शब्द अतिवृष्टी, आपण म्हणतो ना पावसाची अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीचा विरुद्धार्थी विचारलेला आहे. किरकोळ, अवर्षण, घनदाट किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 अतिवृष्टी याचा जो आहे आवर्षण हा जो शब्द आहे विरुद्धार्थी असलेला लक्षात येतो. अवर्षणग्रस्त जिल्ह्यांची संख्या आपल्या महाराष्ट्रामध्ये 13 ते 14 आहे, म्हणजे ज्या ठिकाणी पावसाची जी कमी आहे ती खूपच आहे, त्याला अवर्षणग्रस्त आपण म्हणतो जिल्हा, हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 14वा की बेलाडिला हे खालीलपैकी कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे ते विचारलेलं. कोणते? बेलाडिला हे कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे? लोह खनिज, हेमेटाईट, मॅग्नेटाईट किंवा लिमोनाईट. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी हा हे सर्वच बरोबर आहेत, म्हणजे कसं आपण पाहून घेऊया. बेलाडिला हे जे ठिकाण आहे लोह खनिजासाठी प्रसिद्ध आहे. तर लोह खनिजाचेच प्रकार काय आहेत? हेमेटाईट, मॅग्नेटाईट आणि लिमोनाईट हे प्रमुख लोह खनिजाचेच प्रकार आहेत, म्हणजेच काय सर्वच उत्तर आहे आपलं. प्रश्न या ठिकाणी 15वा, तर उज्ज्वला योजना खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? आता उज्ज्वला योजना सुरू कोणत्या वर्षी झालेली आहे हा प्रश्न होता की उज्ज्वला योजनेचे उद्दिष्ट काय होते हे कन्फर्म नसल्या कारणास्तव आपण उज्ज्वला योजनेवर एक क्वेश्चन आला होता, हे आपल्याला गृहीत धरायचं आहे. मी सर्वच माहिती देतो. चला, उज्ज्वला योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? 2018, 2017, 2016 किंवा 15. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. 2016 या वर्षी जे आहे विद्यार्थ्यांनो उज्ज्वला योजना सुरू झालेली आहे. कोणी? तर नरेंद्र मोदी यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या राज्यातून? उत्तर प्रदेश या राज्यातून सुरू केलेली आहे. उत्तर प्रदेशातील एक जिल्हा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोणत्या नावाचा? तर बलिया. बलिया. नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेश राज्यातील बलिया या जिल्ह्यामधून जे आहे म्हणजेच उज्ज्वला योजनेची सुरुवात केलेली आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत जे आहे मोफत गॅस पुरवला जातो हे आपल्या सर्वांना माहीत असावे. प्रश्न या ठिकाणी 16वा असा आहे की कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे मतदानाचे जे वय आहे 21 वरून 18 करण्यात आलेले आहे. हा देखील क्वेश्चन्स आपण कव्हर केलेला आहे, PDF मध्ये देखील हा क्वेश्चन्स आहे. खूप चांगली गोष्ट आहे. कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे मतदानाचे वय 21 वरून 18 झालेले आहे आणि त्या कारणास्तवच म्हणतो मी आपल्याला जर PDF घ्यायचे असेल तर काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे. याच एक्झामला नाही, TCS जेवढ्याही एक्झाम घेईल त्या सर्वांसाठी अतिशय उपयुक्त आहे. चला, 60व्या घटनादुरुस्तीनुसार 61व्या, 62व्या किंवा 63व्या, तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 2. 61व्या घटनादुरुस्तीनुसार जे आहे 21 वरून मतदानाचे वय जे आहे 18 करण्यात आलेले आहे. आता 61वी घटनादुरुस्ती कोणत्या वर्षी झालेली आहे? तर या ठिकाणी 1989 या ज्या वर्षी आहे विद्यार्थ्यांनो ही घटनादुरुस्ती झालेली आपल्या सर्वांना लक्षात येते. कवर करूया पुढचा प्रश्न.
प्रश्न 18वा असा आहे, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे कोणत्या देशाच्या संविधानातून घेतलेली आहेत? सिंपल आहे, मार्गदर्शक तत्व एवढाच आपल्या लक्षात घ्यायचं आहे, कोणत्या देशाकडून घेतलेली आहेत राज्य धोरणाची. हे आपण जर इग्नोर जरी केलं तर काय फरक पडणार नाही. तर अमेरिका, इंग्लंड, आयर्लंड किंवा इस्रायल. तर मार्गदर्शक तत्व म्हटलं तर आयर्लंड या देशाकडून घेतलेली आपल्या सर्वांना लक्षात येतात. आता विद्यार्थ्यांनो अतिशय म्हणजे अतिशय आपल्या जीवनातील सक्सेस होण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये व यशस्वी होण्यासाठी आपल्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. MPSCची आपण तयारी करत आहात तर विद्यार्थ्यांनो डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला काय आहे, मी अशा बॅचच्या लिंक दिलेला आहे जे की फिजिक्सवालातर्फे कंडक्ट केल्या जात आहेत, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला 5-5 ते 10-10 वर्षातील प्रत्येक विषयातील एकदम टॉप क्वालिटीचे शिक्षक आपल्याला शिकवणार आहे, जे की आपल्याला MPSCमध्ये सक्सेस म्हणजेच सक्सेस करू शकतात. तर जोही विद्यार्थी आहे सर्वांनी या व्हिडिओच्या या सुपर क्लासच्या टायटलवर क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्यांना तुम्हाला काय होईल, सर्व बॅचेसचा लिंक ओपन होऊन झाला. आणि त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट की 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट जर तुम्हाला हवा असेल ना तर काय करायचं आहे, तुम्हाला EGA हा EGA 1000 हा Coupon Code टाकायचा आहे. कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस तुम्हाला 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळून जाईल. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असेल तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, खूप गरजेचे असते. अशाच प्रकारची तुम्ही दुसरीही एक्झामचा फॉर्म भरला तर त्याविषयीही अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास तुम्हाला भेटण्यासाठी. आणि सुपर क्लासला एक लाईक स्टार्टिंग करते वेळेस नजर केलेला तर सोडण्यापूर्वी तर नक्कीच करायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एखाद्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.